मान्सूनचा पाऊस सुरू झाल्यानंतर आपल्या शेतातील कापसाची रोपं मरतात का? मरतात ना? मग ह्याला नियंत्रणात कसं आणायचं? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बंद न करता, स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या रोपांचं संरक्षण करायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रो, मी विजयकुमार सरोर कोठारी इरिगेशनच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रो, मान्सूनचा पाऊस सुरू झाल्यानंतर आपल्या शेतातील कापसाची रोपं मरतात का? मरतात ना? मग ह्याला नियंत्रणात कसं आणायचं? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बंद न करता, स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या रोपांचं संरक्षण करायचं आहे. शेतकरी मित्रो, हा जो प्रॉब्लेम आहे हा महाराष्ट्रातला कापूस शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मर रोग नियंत्रणात आणायचा कसा? महिना, दीड महिना, सव्वा महिन्यापर्यंत आपण रोपं चांगली वाढवतो, हिरवीगार सुंदर आपल्या शेतामध्ये खूप छान पद्धतीने रोपं डौलत असतात आणि अचानक पाऊस पडला पण अचानक रोपं मरायला लागतात. त्यावेळेस शेतकऱ्यांसमोर काय करायचं ह्याचं काही उत्तर सापडत नाही आणि वेगवेगळ्या प्रकारची खतं, औषधं वापरून ही मरणारी रोपं थांबवण्याचा शेतकरी प्रयत्न करत असतात. मग हा प्रयत्न नेमका काय करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, हे तर वापरण्याचं प्रमाणही तुम्हाला सांगतो. आझोटोबॅक्टर 1 लिटर, PSB 1 litre आणि ट्रायकोडर्मासुद्धा 1 लिटर, हे तिन्ही जीवाणू 100 लिटर पाण्यामध्ये मिसळायचे आणि ह्याच्यामध्ये साधारण अर्धा किलोभर गूळ चांगला ढवळून विरघळून घ्यायचा आणि हे जे जैविक द्रावण तयार केलेले साधारण 24 तास तरी आपल्या शेतामध्ये राहायला पाहिजे. 24 तासानंतर ह्याच द्रावणामध्ये आणखी 50 ते 60 लिटर पाणी वाढवायचं आणि ठिबक सिंचनाच्या माध्यमातून हे द्रावण सोडून द्यायचं. आझोटोबॅक्टर, PSB आणि ट्रायकोडर्मा हे तिन्ही जीवाणू जेव्हा जमिनीत जातात, हे जीवाणू मोठ्या प्रमाणात पैदास व्हायला चालू होते, वाढतात आणि ज्यावेळेस आपलं बी रुजतं त्याचे कोंब येतात आणि त्याच्याबरोबर खाली मुळ्याही सुटतात. हे सगळ्यात महत्त्वाचं काम चाललेलं असतं ह्या जीवाणूंचं. एक तर मुळ्या वाढीसाठी मदत करतात आणि कोंबही व्यवस्थित येण्यासाठी हे जीवाणूच काम करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं काम करतात मूळ संरक्षणाचं. शेतकरी मित्रो, आपल्या पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे, जे आपण पाटाने देतो, कधी कधी ठिबक सिंचनाने देतो. जर ठिबक सिंचन असेल तर त्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, हा मर रोग 100% आपण नियंत्रणात आणू शकतो. बी लावल्या लावल्या दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा आझोटोबॅक्टर, PSB, trichoderma जमिनीत देतो, हे जीवाणू मुळ्यांच्या कक्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतात. आझोटोबॅक्टर जीवाणूचं कार्य जे आहे नत्र स्थिरीकरण करणे आहेच आहे, त्याच्याबरोबर मुळ्यांचं संरक्षण करणे सुद्धा आहे. जसे की फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, आपल्या जमिनीमध्ये जो फॉस्फेट असतो हा अविद्राव्य स्थितीमध्ये असतो, त्याला विघटन करून विद्राव्य स्थितीत आणण्याचं काम PSB म्हणजे फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया करतात. आणि विशेष करून ज्यावेळेस फॉस्फेट जमिनीत असतो हा मोकळा नसतो, हा कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या घटकाबरोबर जोडलेला असतो. एक आपल्या पाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम मॅग्नेशियमचा रेशो जास्त आहे, त्यामुळे पाण्याचा हार्डनेस जास्त आहे, म्हणजेच आपण त्याला क्षाराचं प्रमाण जास्त आहे असं म्हणतो. मग ह्याला नियंत्रणात ठेवायचं असेल तर ह्याचं विघटन करणारे जीवाणू म्हणजे PSB, आणि हे PSB फॉस्फेटची आवश्यकता असते म्हणून कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हा सुद्धा बॉन्ड ब्रेक करतात, म्हणजे त्यांना विद्राव्य स्थितीमध्ये आणतात. आणि जमिनीमध्ये क्षार साचून जेव्हा पाऊस पडतो हे क्षार वरच्या थरातून खालच्या थरात जातात आणि खालच्या थरात गेल्यानंतर मुळ्यांच्या कक्षेमध्ये क्षार वाढले की मुळ्यांना एक करंट बसतो, म्हणजे क्षार वाढले की मुळ्या कुजायला सुरुवात होतात आणि ह्या कुजण्याची प्रक्रिया थांबवण्याचं काम फक्त फॉस्फेट सोल्युलायझिंग बॅक्टेरिया चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि तिसरं महत्त्वाचं आपण जे जीवाणू वापरलं ट्रायकोडर्मा विरिडी, ह्या जीवाणूचं कामच ते आहे की मुळ्यांचं संरक्षण करणे, अपायकारक जीवाणूंना नष्ट करणे. मग जमिनीच्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये हे असे पोषक वातावरण निर्माण करायचं ते म्हणजे जीवाणू खतांमुळं. म्हणून शेतकरी मित्रो, टोकन केल्या केल्या दुसऱ्या दिवशी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून ही जीवाणू खतं सोडायची, आपल्या मुळ्यांचं संरक्षण करायचं. मग पाऊस कमी होऊ जास्त होऊ कोणत्याही परिस्थिती येऊ, आपल्या मुळ्यांचं संरक्षण झालं तर हा मर रोग ज्याच्यामुळं खूप मोठं नुकसान होतं, 10% ते 40-50% काही शेतकऱ्यांच्या शेतातली रोपं मरतात, ह्यांचं पूर्णपणे संरक्षण होतं. म्हणजेच आपल्याला ह्या जीवाणू खतांचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रो, अशाच मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्या काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वाढतो, तर ह्या जीवाणू खताचा वापर करा आणि आपल्या पिकाचं संरक्षण करा. आणखीन अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि आपल्याला जे प्रश्न पडतात त्याच्या तुम्ही माहिती घेऊ शकता. ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब जर केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा जो कापसावरचा जो नवीन व्हिडिओ येणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळतील आणि कापूस पिकामध्ये नेमकं काय करायचं याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला पोहोचवता येईल. धन्यवाद शेतकरी मित्र. जय जवान, जय किसान.